नमस्कार मित्रांनो, आज आपल्या कॉलेजला सुट्टी आहे, त्यामुळे आज काही कॉलेजला जाणार नाही. आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती असल्यामुळं कॉलेजला सुट्टी आहे. तरी सर्वांना महात्मा गांधीच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता माझी आंघोळ वगैरे केली, आता मी मेसला निघालो आहे. आता मेसवरून जेवून आलो आहे. आता मेसवाल्या काकींची मुलगी छोटीशी लहान आहे, तिनं महात्मा गांधी जयंती निमित्त भाषण पाठ केलेले आहे, ते आता आपण पाहणार आहोत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेला माझ्या बालमित्रांनो, मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला महात्मा गांधीजी यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझे नाव सई धनाजी मोहिते. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला महात्मा गांधीजी यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हे हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. आपण त्यांना प्रेमाने बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो. त्या- त्या- त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद्र व आईचे नाव पुतळाबाई व पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे अठराशे एकोणसत्तर रोजी एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अतोनात कष्ट केले. त्यांच्या त्यांची राहणी व साधी विचार उच्च होता. त्यांनी जनतेला सत्य व सत्य व अहिंसेचा अहिंसेचा सं महान संदेश दिला. धन्यवाद.
मी बघितलं महात्मा गांधी जयंती निमित्त सईनं भाषण केलेलं आहे. आता बाहेर आलो, बघितलं तर इथं ओम आणि त्याचे मित्र क्रिकेट खेळत होते, तुम्ही बघू शकता. आता अभ्यास करणार आहे, उद्या माझा पेपर आहे. आता अभ्यास करून कंटाळा आलता, म्हटलं वाईट फिरून यावं. तुम्ही बघू शकता फिरायला आलतो, पाठीमागं माकडं बसलेली आहेत. आता फिरायला निघालेलो आहे. मी फिरून आलो आहे, आता रूमवर निघालो आहे. तरी आपण आता उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.